सुरुवातीलाच धक्कादायक बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये शाळेच्या बसमध्ये चालकाकडून दोन चिमुकलींवर अत्याचार केला गेला. गेल्या 4 दिवसांपासून चालत्या बसमध्ये हा अत्याचार सुरू होता. पुण्यातील वानवडी परिसरातील हा धक्कादायक प्रकार आहे. तर गेल्या 4 दिवसांपासून शाळेच्या बसमध्ये चालकाकडून दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार केला जात होता. पुण्यातील वानवडी परिसरामध्ये हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तर शाळेच्या बसमध्ये हा अत्याचार केला जात होता.
दोन अल्पवयीन मुली यांनी पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन काल आले होते. त्यांच्यामध्ये त्या बसच्या शाळेच्या बसच्या ड्रायव्हरांनी त्यांच्याशी त्यांच्या प्रायव्हेट एरियामध्ये स्पर्श केले असे एक आरोप, तक्रार दिलेली, त्यांच्या आईने तक्रार दिली. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ गुन्हा दाखल घेऊन त्यांचा गुन्हा दाखल केले. दाखल करून तात्काळ जे चालक आहे, आरोपी आहे, त्यांना ताब्यात घेतले आहे.
खरं तर ड्रायव्हर्स स्कूल बसचे आणि परिचर यांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट्स ही RTOनी तपासावीत असं मी पूर्वी सुचवलेलं आहे. तसं त्यांनी काही प्रमाणात केलेलं पण आहे, पण अजूनसुद्धा या प्रवृत्तीला लगाम घालण्यासाठी शाळा व्यवस्थापनाने आणि कॉलेज व्यवस्थापनाने पुढाकार घेतला पाहिजे. कारण अनेकांनी बसमध्ये CCTV बसवलेले नाही आहेत, शाळांच्या आवारात CCTV नाही आहेत, तर त्याच्यावरती शाळांच्या व्यवस्थापनाने पावलं उचलावीत आणि वेळ पडल्यास जिथे कमी असेल तिथे DPCमधून त्यांना अनुदान देण्यात यावं अशी माझी सरकारला शिफारस.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन, या प्रकरणानंतर पोलिसांनी यावर कारवाई केलेली आहे का?
जगदीश, पोलिसांनी 45 वर्षीय स्कूल व्हॅन चालक जो होता त्याला ताब्यामध्ये देखील घेतलेला आहे. वानवडी पोलिसांची कारवाई देखील सुरू आहे, परंतु या सगळ्या प्रकरणामुळे पुण्यातील वातावरण जे आहे ते चिघळायला मिळत आहे. अवघ्या काही मिनिटांमध्ये या आरोपीला घेऊन पोलीस कोर्टामध्ये येणार होते, परंतु त्यापूर्वीच वानवडी पोलीस स्टेशनमध्ये देखील सध्या मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो नागरिकांनी, सर्वसामान्यांनी जो आहे तो आक्रोश व्यक्त करायला सुरुवात केली. अगदी ज्याची ही गाडी होती, स्कूल व्हॅन चालकाची जी गाडी होती ती त्या ठिकाणी आणलेली पाहायला मिळते आणि ती गाडी जी आहे ती सध्या फोडण्यात आलेली आहे.
जी
वंचित बहुजन आघाडीचे हे सगळे कार्यकर्ते असल्याची प्राथमिक माहिती मिळते, परंतु हे संपूर्ण जे काही प्रकरण आज सकाळी उघडकीस आलं, काल रात्री जो हा गुन्हा दाखल केल्यानंतर सकाळी हे प्रकरण उघडकीस आलं, त्यानंतर पुण्यातील वातावरण जे आहे ते सध्या या सगळ्या प्रक्रियेमुळे, सगळ्या प्रकरणामुळे जो आहे तो चिघळलेलं किंवा कुठेतरी संतापाचं पाहायला मिळतंय.
जी ठीक आहे. तर वातावरण त्या ठिकाणी चिघळलेलं आहे, धक्कादायक प्रकार आहे. रोहन, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.